नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणी मंडळात पुन्हा एकदा ढगफुटी सदृश्य पाऊस, जनजीवन विस्कळीत, शेतकऱ्यांचे होत्याचे नव्हते झाले. तळणी मंडळात याच महिन्यात मागे एकदा रात्रीलाच ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन शेतकऱ्यांची शेती खरडून गेली आणि पिकावरून पाणी आणि गाळ फिरल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले होते. कसेतरी त्या आसमानी संकटाला तोंड देत आपल्या शेतात निंदन, खुरपण व मागामोलाचे तणनाशक तथा कीटकनाशकांची फवारणी उसनवारी करून किंवा स्वतःजवळील दागदागिने ठेवून का होईना केली. मात्र कालपासून दिवसभर पाऊस आणि रात्रीला जोरदार आणि ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या कष्टावर पुन्हा एकदा पाऊस फिरल्याने शेतकऱ्यांचे होत्याचे नव्हते झाले. शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात आपल्या उपवर मुली मुलांचे मोठ्या थाटात लग्न केले आणि सात जून रोजी पहिलाच पाऊस पडताच मशागत करून पेरणीची लगबग सुरू केली. पेरणी झाल्यांनंतर शेती हिरवीगार दिसत असून शेतकऱ्यांच्या आशा पल्लवीत झाल्या होत्या. मात्र या एकाच महिन्यात दोनदा ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांना आता आत्महत्या करावी की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शासनाने प्रत्यक्ष पाहणी करून तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.